Shri Swami Samarth सर्वांना. स्वामी कृपेने तुम्ही सर्व व्यवस्थित असाल अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज गुरुवार, स्वामींचा वार. तसंच तर प्रत्येक वार स्वामींचा मानला जातो, पण गुरुला असं एक विशेष महत्त्व आहे. हा माझ्या यूट्यूब चॅनलवरील लाँग व्हिडिओमधील सर्वात पहिला व्हिडिओ. स्वामींबरोबर माझा प्रवास कसा सुरू झाला आणि त्यांनी मला माझ्या या प्रवासात, ॲक्च्युली प्रवासात म्हणण्यापेक्षा माझ्या आयुष्याच्या एका बॅड फेजमध्ये कशी साथ दिली व माझ्या स्वामी सेवेत आलेले अनुभव मी तुम्हाला शेअर करू इच्छिते. असं म्हणतात, स्वामींच्या दरबारात जाणं, त्यांची सेवा करणं, त्या परब्रह्माच्या समोर बसणं या काही साध्यासुध्या गोष्टी नाही आहेत. त्यासाठी आपल्या काही मागील जन्मांची पुण्याई असावी लागते. म्हणून म्हणतात, पूर्वपुण्याई होत्या गाठी, पूर्वपुण्याई होत्या गाठी, म्हणूनही झाल्या स्वामीराज भेटी, म्हणूनही झाल्या स्वामीराज भेटी. श्री स्वामी समर्थ. मला असं वाटते माझ्या काही पूर्वजन्मांची पुण्याई असेल, त्यामुळे मला स्वामी सेवा करण्याचा योग लाभला. मी त्या बाबतीत स्वतःला खरंच नशीबवान समजते. आणि मला असे वाटते की या दरबारात कोणती गोष्ट मागितली आणि ती मिळाली नाही असं कधी झालं नाही. मुळात त्यापेक्षा जास्त भरभरून देतात स्वामी. नेमके स्वामी कोण हा प्रश्न कधी पडला तर मला असं वाटतं, माझं मत, माझ्या मते स्वामी म्हणजे कोण? ज्यांच्या चरणावर झुकून योग्य मार्ग दिसतो ते म्हणजे स्वामी. कधी विश्वासाने तर कधी हक्काने आपण ज्यांच्याशी बोलतो ते म्हणजे स्वामी. आपले कोणतेही सुखदुःख निर्णय आपण सर्वात पहिले ज्यांच्यासमोर मांडतो ते म्हणजे स्वामी. आणि अजिबात काही न बोलता संकटातून अलगदपणे वाचवतात ते म्हणजे स्वामी. या जगातला सर्वात मोठा न डगमगणारा विश्वास म्हणजे स्वामी. खरं तर या परब्रह्माची व्याख्या शब्द शब्दात मांडणं अशक्य आहे. माझ्या मते सर्व शक्य आहे ते फक्त त्या परब्रह्माला, परब्रह्म स्वामी समर्थ यांनाच ते सर्व शक्य आहे. म्हणूनच तर म्हणतात ना, अशक्य ही शक्य करतील स्वामी. असेच तुमच्या आयुष्यामध्येही काही अशक्य प्रॉब्लेम असतील तर एकदा त्यांना आतुरतेने आवाज द्या, ते तुमच्या मदतीला नक्की धावून येतील. फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवा. असं म्हणतात, विश्वासात आणि श्रद्धेत एवढी ताकद असते की चमत्कार आपोआप घडू लागतात. आणि असं म्हणतात ना, जिथं विज्ञान संपतं तिथं अध्यात्माती अध्यात्म सुरू होतं, अध्यात्माची ताकद सुरू होते, एका दैवी शक्तीची ताकद सुरू होते. माझ्या मते अध्यात्म तुम्हाला काय शिकवतं तर माझ्या मते अध्यात्म तुम्हाला जगायचं कसं हे शिकवतं, जगण्याची एक नवीन उमेद देतं, तुम्हाला सकारात्मक ऊर्जा प्रदान करतं.
स्वामींचं दर्शन माझ्या आयुष्यामध्ये मी पाचवीला असताना प्रथम झालं. त्यानंतर ज्यावेळेस मी सहावीमध्ये होते, माझ्या आयुष्यातील पहिला आणि सर्वात सुंदर माझ्या मते माझ्यासाठी हा अनुभव असेल. मी सहावीत होते, इतिहासाचा पेपर होता मला आठवते. त्यावेळेस माझा अभ्यास झाला नव्हता एवढा. त्या दिवशी मी आदल्या दिवशी स्वामींना बोलले, स्वामी मागच्या वर्षीच्या ज्या क्वेश्चन पेपर आहेत त्या क्वेश्चन पेपरमधील क्वेश्चन्स येऊ द्या आणि मला मार्क्स चांगले पडू द्या, मी तुमच्या दर्शनाला येईल, हे मी स्वामींना बोलले होते. पुसट पुसट आठवतंय मला थोडे. Then दुसऱ्या दिवशी सेम तसंच झालं. चाळीस मार्क्सचा पेपर होता आणि अशक्य म्हणजे अशक्य ही शक्य गोष्ट केली स्वामींनी त्यावेळेस माझ्यासाठी. पेपरचा काहीही अभ्यास न होता फक्त लास्ट इयरच्या प्रिव्हियस क्वेश्चन्स पेपर मी करून गेलते. चाळीसपैकी मला त्या पेपरला साधारण छत्तीस मार्क आले त्यावेळेस. आणि त्या पेपरने म्हणजे मी त्यावेळेस त्या विषयामध्ये टॉप केलं. ही कदाचित स्वामींची लीला असेल. हा माझ्यासाठी स्वामींचा पहिला अनुभव होता. दुसरा अनुभव म्हणजे ज्यावेळेस मी अकरावीमध्ये होते त्यावेळेस गाणे ऐकत होते असेच. तर गाणे ऐकत असताना पायऱ्यांमधून जाताना माझा पाय निसटला आणि मी खाली पडणार पूर्ण, तेवढ्यात माझ्या तोंडातून श्री स्वामी समर्थ निघलं. मी त्यावेळेस मंदिरातही जात नव्हते, काहीच नव्हतं. सहावीला जेव्हा गेलते त्याच्यानंतर तीन चार पाच वर्ष सॉरी पाच सहा वर्ष मंदिरात जा जा गेले नाही, कारण घरात कोणी स्वामी सेवेकरी नव्हते. गाणे ऐकत असताना अचानक पायरीवरून पाय घसरला, हेडफोन होते कानामध्ये आणि तोंडातून अचानक निघलं श्री स्वामी समर्थ. त्यावेळेस असं वाटलं मी स्वामींचं नाव अचानक का घेतलं, त्यावेळेस काही समजत नव्हतं. आता समजते ते ऋणानुबंध होते स्वामींचे आणि माझे. त्यानंतर ग्रॅज्युएशन झाल्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशनला ज्यावेळेस मी होते त्यावेळेस माझी एक रूममेट होती, ती स्वामी सेवेकरी होती नशिबाने. दर गुरुवारी तिच्याबरोबर आरतीला जाण्याची सवय लागली. आम्ही न चुकता दर गुरुवारी आरतीला जात होतो. आणि माझं असं झालं होतं, बारावीला सगळ्या मैत्रिणी वार धरायच्या कोणता ना कोणता देवाचा, तर मी कोणता वार धरायचा म्हणून एक वार धरायचा म्हणून सगळे धरतायत म्हणून मी पण पकडला, पण तो नेमका गुरुवार पकडला. तर बारावीपासून माझे गुरुवार सुरू होते, पण कोणत्या देवाचे करत होते ते मला माहीत नव्हतं. ते मला दोन हजार वीस एकवीसमध्ये क्लिअर झालं की मी ते स्वामींचे गुरुवार करत होते. त्यानंतर साधारण दोन हजार एकवीसमध्ये मी माझ्या पेपरची प्रिपरेशन करत होते. त्यावेळेस मी दोन टाईम मंदिरात जायचे, कारण दोन हजार एकोणीस वीसमध्ये रूममेटमुळं दर गुरुवारी जाण्याची सवय लागली होती. एक्झाम संपले होते, जॉब स्टार्ट केलता, सकाळ संध्याकाळ मंदिरात जाण्याची सवय लागली होती. स्वामी सेवा वगैरे काही चालू नव्हतं, फक्त दोन टाईम मंदिरात जायचे.
त्यावेळेस मला साधारण माझी एक जी रूममेट होती, आम्ही दोघी रूममेट होतो, ती रूममेट रूम सोडून गेली, मी एकटीच होते. अशा एक निगेटिव्ह एनर्जी यायची, निगेटिव्ह एनर्जी वाटायची रूममध्ये. रात्री चार चार वाजेपर्यंत मला झोप येत नसायची आणि मला असं वाटायचं की स्वामी मला म्हणतायत की बाळा तू इथून निघ, काहीतरी विचित्र घडणार, असे वेगळे संकेत यायचे. पण त्यावेळेस मला एवढं काही समजत नव्हतं. स्वामी सेवेत मी एवढी काही रेग्युलर नव्हते. फक्त सकाळी मंदिरात जायचे दर्शनाला, संध्याकाळी येताना मंदिरात दर्शनाला जायचे. आणि असं मला सारखं वाटायचं की स्वामी बाहेर बसलेत, स्वामी मा माझी राखण करतायत, असं मला का वाटायचं मला त्यावेळेस अजिबात समजत नव्हतं. असे विचार यायचे मनामध्ये, पण मला असं काही समजलंच नाही. एक निगेटिव्ह एनर्जी यायची, मला चार चार वाजेपर्यंत झोप येत नसायची त्या रूममध्ये. त्यानंतर पंधरा दिवसांनी एक रूममेट आली जी पोलीस भरतीची प्रिपरेशन करत होती. त्यानंतर ती रूममेट आल्यानंतरून साधारण पंधरा वीस दिवसांनी माझ्यासोबत एक प्रकार घडला. रात्री दोन वाजता माझा जो उजवा पाय, उजव्या पायाच्या तळव्याला स्पर्श करण्यात आला आणि मला उठवण्यात आलं. मी समोर बघितलं तर एक व्यक्ती होती, एकदम भयंकर विद्रूप अवस्थेत माझ्याकडे बघून हसत होती. आणि त्यावेळेस माझ्या तोंडातून फक्त श्री स्वामी समर्थ निघलं आणि मी झोपी गेले. आणि मी ज्यावेळेस सकाळी उठले, पहाटे उठले, ज्यावेळेस सहा पाच साडेपाचला मला जाग आली, त्यावेळेस मला आठवलं की अरे माझ्यासोबत काहीतरी विचित्र प्रकार घडला रात्री, ते आठवलं. लाईट लावले, बघितलं तर डुअर तर ओपन, ते बंद होतं डुअर, सगळे डुअर बंद होते. आम्ही सेकंड फ्लोअरला राहत होतो, त्यामुळे चोर येण्याचा प्रश्नच नाही. मग माझ्या लक्षात आलं की काय कोणती तरी वाईट शक्ती होती जी मला त्रास देऊ इच्छित होती. पण स्वामी कृपेने मी स्वामींचं नामस्मरण केलं, तोंडातून ते निघलं श्री स्वामी समर्थ आणि मी वाचले. हे सर्व स्वामी कृपेने झालं हे मला समजलं. आणि त्या अगोदर आमच्या शेजारी एक फॅमिली राहायची वन बी एच केमध्ये, त्यांचा एक मुलगा होता, सेकंड इयरला असेल, तो पण असा त्रास देत होता सात आठ महिने. त्या अगोदरच पंधरा वीस दिवस त्यांनी ती जागा खाली केली ती, आमच्या शेजारच्यांनी जागा खाली केली ती. तर त्या काकूंकडून मला नंतर समजलं की त्या मुलाला ती एक वाईट शक्ती त्रास देत होती. मग मला ते कन्फर्म झालं, माझ्यासोबत जे घडलं ते खरंच ते वाईट शक्तीचा हे होतं, त्रास होता मला, त्याच्यामुळं माझ्यासोबत हे घडलं. आणि स्वामींची कृपा होती, स्वामींची कृपा होती, त्यामुळे मी त्यातून अलगदपणे वाचले. आणि स्वामी जे संकेत देत होते ते संकेत मला, जो प्रकार माझ्यासोबत घडला त्याच्यानंतर मला ते संकेत समजले की हा हा असा असा प्रकार आहे. हा माझ्या आयुष्यामधील सगळ्यात भयंकर अनुभव होता. भूत प्रेत भूत प्रेत बाधा या गोष्टीवर कधीच विश्वास न ठेवणारी मी मी स्वतः अनुभवल्यानंतर खरंच त्या गोष्टी असतात हे मला शेवटी मान्य झालं की आणि स्वामींची मी कृपा मानते माझ्यावरती की त्या भयान प्रसंगातून स्वामींनी मला वाचवलं. माझ्या आयुष्यातील हा सगळ्यात मोठा अनुभव राहील माझ्या मते तरी. त्यानंतरून ज्यावेळेस आणखी एक अनुभव मी तुमच्याशी शेअर करू इच्छिते. मी ज्यावेळेस एक्झामची प्रिपरेशन करत होते त्यावेळेस मला व्हायरल झालं होतं. कोरोना झाल्यानंतर व्हायरलचे जे साथ आलते त्याच्यामध्ये मला व्हायरल झालं. मला पित्ताचा त्रास होऊ राहिला. सकाळ संध्याकाळ स्वामींच्या मंदिरात जाण्याची सवय तशीच होती. सेवा वगैरे काहीच चालू नव्हतं, ना नामस्मरण ना नामस्मरण चालू होतं ना दुसरी काही सेवा चालू होती. फक्त मंदिरात सकाळ संध्याकाळ दर्शनाला जात होते. आणि कोरोनानंतरचा जो पिरियड होता त्यावेळेस व्हायरलची साथ आलती, त्याच्यामध्ये मला व्हायरल झालं. आणि त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी मला ना छातीमध्ये पित्ताचा त्रास सुरू झाला. मला असं वाटलं जे टॅबलेट वगैरे घेतल्यात त्यांनी मला पित्ताचा त्रास सुरू झाला असेल. तर साधारण एक ऑक्टोबरची गोष्ट, मी प्रिपरेशन करत होते, माझ्या काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स होत्या त्यासाठी प्रिपरेशन चालू होती. आणि साधारण एक ऑक्टोबरला मी स्वामींच्या केंद्रात रोजप्रमाणे गेले आणि स्वामींना म्हटलं, स्वामी हे काय रोज रोजचं दुखतंय, एकदाचं ते दुखणं ना माझं बंद करा, मला खूप त्रास होतोय ना अभ्यास होतोय ना काही होतोय, माझे पेपर आले. मी असं सहज बोलून गेले. Then second ऑक्टोबरला माझ्या छोट्या भावाचा बड्डे असतो. मी कधीच निघत नाही इतक्या लेट, पण मी सहा वाजता घरी येण्यासाठी निघाले. मला घरी यायला साधारण आठ वाजले. त्या दिवशी इंजेक्शन वगैरे घेतलं. Then जोपर्यंत इंजेक्शनचा पावर आहे तोपर्यंत राहायचं. Then third डेला इंजेक्शन घेतलं, फोर्थ डेला घेतलं. Then doctor बोलले सोनोग्राफी करा, पित्ताचा वगैरे काही त्रास असेल तर ते समजून जाईल. Then आम्ही सोनोग्राफी केली. साधारण पाच ऑक्टोबरला सोनोग्राफी केली. मी हे बोलले होते डॉक्टर स्वामींना एक ऑक्टोबरला सहज बोलून गेलते. पाच ऑक्टोबरला सोनोग्राफी केली. सोनोग्राफीमध्ये असं दिसलं की पित्तामुळे छातीत थोडाफार त्रास होतोय, पण पोटाच्या उजव्या साईडला, सॉरी लेफ्ट ओरीच्या साईडला एक गाठ आहे. साधारण नऊ सेंटीमीटरची गाठ होती, साधारण ती काकडी एवढी गाठ होती. ती गाठ डिटेक्ट झाली आणि डॉक्टरांचं असं म्हणणं आलं की तुमचं नशीब की तुम्हाला ती गाठ दिसून आली, कारण मला पिरियड वगैरे तर रेग्युलर येत होते, त्यामुळे तर काही प्रश्नच नव्हता की ते चेकअप वगैरे करणं. डॉक्टरांचं असं म्हणणं आलं की तुम्ही पंधरा दिवसाच्या आत जर हे तुम्हाला डिटेक्ट झालं नसते हे गाठ, तर मुलगी तुमची हाती लागली नसती. मी पण शॉक झाले, असं काय झालं माझ्यासोबत अचानक. Then साधारण सहा दोन तीन दिवसात आम्ही निर्णय घेतला आणि नऊ ऑक्टोबर दोन हजार एकवीसला माझं ते गाठ रिमूव्ह करण्यात आली आणि ती स्वामींच्या कृपेने त्या गाठीचा मला म्हणजे असं काही त्रास वगैरे काही झाला नाही. आणि डॉक्टरांचं असं म्हणणं आलं की देवाची पुण्याई असेल, तुम्हाला ते समजलं. स्वामींनी पित्तांचं निमित्त करून, छातीचं निमित्त करून मला दाखवून दिलं की साईडला गाठ आहे, लेफ्ट ओव्हरीच्या गाठ साईडला एक गाठ आहे. ते फक्त आणि फक्त स्वामींमुळं वाचले मी, असं मला वाटते. हा पण माझ्या आयुष्यातील एक मोठा अनुभव आहे. मी स्वामींना सहज बोलून गेले एक ऑक्टोबरला आणि साधारण दहा ऑक्टोबरपर्यंत स्वामींनी मला त्यातून मुक्त केलं, चांगलं बरं केलं. चोवीस ऑक्टोबरला माझा पेपर होता आणि मी पेपरला पण गेले अक्षरशः. म्हणजे ही सगळी मला स्वामींची लीला वाटते असं तरी मला वाटतं.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस वर्षाचा शेवटचा दिवस.
आणि स्वामी तुम्हाला प्रत्येक संकटातून इतकं अलगदपणे वाचवताना तुम्हाला समजून पण येत नाही, इतकं
सकाळची सुरुवात आज स्वामींच्या दर्शनाने झाली. असं म्हणतात की जी लोक खंबीर मनाची असतात ती उलथापालथ झालेल्या आयुष्याला सुद्धा नव्याने सजवतात.
म्हणजे मी शब्दात सांगू शकत नाही. स्वामींनी मला हे खूप मोठमोठे दोन अनुभव दिले.
तुमच्यासोबतही असंच या वर्षामध्ये काही वाईट घडलं असेल किंवा तुमच्या मनाविरुद्ध घडलं असेल तर ते या सरत्या वर्षासोबत इथेच सोडून येणाऱ्या वर्षासाठी नवीन जोमाने, नवीन नवीन मेहनतीने सुरुवात करा.
आणि माझ्या मते आपण ना स्वामींच्या इच्छेत इच्छा मिळून राहावं, कारण त्यांना माहीत असतं की आपल्यासाठी काय चांगलं आहे किंवा काय वाईट आहे. कारण आपण स्वामींकडे एखादी इच्छा मागतो आणि कदाचित त्या इच्छेमुळे आपल्याला आपल्या भविष्यामध्ये त्रास होणार असेल तर ते स्वामी आपल्याला देत नाही.
श्री स्वामी समर्थ.
स्वामींनी जर आपण खूप मागूनही स्वामींनी काही दिलं नसेल तर स्वामींची योजना त्यापक त्यापेक्षाही नक्की मोठी असेल, यावर तुम्ही विश्वास ठेवा. आणि स्वामी तुमचं तुमच्या वाईट काळामध्ये कधीच तुमची साथ सोडत नाही. मला माझ्या वाईट काळामध्ये स्वामींनी साथ दिली आणि मला प्रत्येक संकटातून त्यांनी अलगदपणे वाचवलं. त्यामुळे माझा स्वामींवरचा विश्वास दृढ होत गेला. आणि माझे अनुभव ऐकून कदाचित तुम्हाला पण तुमच्या आयुष्यामध्ये स्वामींविषयी नक्की प्रेम आतरत वाटेल आणि स्वामी नक्की तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रॉब्लेममधून दूर करतील अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि माझं एवढंच म्हणणे, स्वामी इच्छेमध्ये इच्छा ठेवा, तुम्हाला आयुष्यामध्ये काहीच कमी पडणार नाही आहे. मान्य, या धकाधकीच्या जीवनात स्वामी सेवा करणं नाही होत, नाही होत ग्रंथ वाचणं वगैरे. तुम्ही फक्त नामस्मरण करा. नामस्मरणामध्ये एवढी मोठी ताकद आहे ना, तुमच्या आयुष्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा भेटेल तुम्हाला.
नाही जाणार आहे मी पाच मिनिटात.
तुम्ही एकदा नक्की नामस्मरणाचा प्रयत्न करा. चालता बोलता कधी पण करा, काही नियम नाही आहे, फक्त नामस्मरण करा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. श्री.